संख्यांचा म- मसावी काढायचा आहे. चाळीस, बेचाळीस, अठ्ठेचाळीस. हां.
चाळीसचा पहिल्यांदा काढून घेऊया. चाळीस बेच्या पाड्यात येतात. बेक बे बे दोन्ही चार, वरचा शून्य खाली. मग बेच्या पाड्यात हां.
एकक स्थानी शून्य आहे, त्यामुळं दोन न भाग गेलाय. चला, तूच तू कर.
बेच्या पाड्यात वीस, दहा नंबरला येतात.
बोल नको मला तुला.
दहा दहा पण बेच्याच पाड्यात येतात. बे बे चार, बे सहा, बे चार, बे पंचे दहा आणि मग पाच एक पाच. आणि मग बेचाळचा बेक बे बे दोन्ही चार, बे एक बे. मग हे एक, आता हे तीनच्या पाड्यात येतात. तीन सात एकवीस, सात एक सात. बेक बे बे दोन्ही चार, बेचोक आठ. मग डबल बे बे एक बे, बे दोन्ही चार.
म्हणजे हम्म.
मग बारा बेच्याच पाड्यात येतात. बे सखम बारा, बे त्रिक सहा, तीन एक तीन. झालं. आता याचं हे काढायचं.
विभाजक लिहून घे.
चाळीस चे विभाजक दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. मग बेचाळीसचे विभाजक दोन गुणिले तीन गुणिले सात. अठ्ठेचाळीस चे विभाजक जक दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. त्यातलं सामायिक बघायचं. हे एकच आहे जोडी म्हणून.
बघा तिनं किती आयडिया केली. मग मसावी लिह लिहून टाकते मग कशाला.
मसावी दोन आला.
पहा, तिनं म्हणजे मनानं पद्धतशीर आपण अं, खाली अंडरलाईन करू लागतो, तिनं दोघाला घेतली सगळ्याला एका मध्ये, की नाही? व्हेरी गुड, चलो.